हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत एकदम झटपट अशी बनणारी नाश्त्याची recipe, जी अगदी 10 मिनिटात बनून तयार होते आणि त्यासाठी लागणारे साहित्यही अगदी कमी आहे. फक्त रवा आणि बटाट्याचा वापर करून आपण ही recipe बनवणार आहोत. तर इकडे बघू शकता, मस्त अशी नाश्त्यासाठी असणारी recipe तयार आहे. तर सगळ्यात आधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात recipe साठी लागणारे साहित्य. त्यासाठी मी इथं घेतलेलं आहे 2 बटाटे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, जिरे, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, तीळ, रेड चिली फ्लेक्स, थोडीशी मोहरी आणि बारीक रवा. तर सगळ्यात आधी आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत आणि नंतर ते बटाटे आहेत ते असं पाणी घेऊन डायरेक्ट पाण्यामध्ये किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्या बटाट्याचा कलर चेंज होणार नाही, ते आहे असेच पांढरे राहतील. तर इकडे बघू शकता की माझे सर्व बटाटे किसून झालेले आहेत आणि त्याचा कलरही चेंज झालेला नाही आहे. आता आपल्याला हे बटाटे आहेत ते स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे बटाट्याचं पाणी आहे ते ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत हे बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून त्याचा सर्व स्टार्च निघून जाईल. तर इकडे बघू शकता की मी बटाटेही धुवून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला जो आपण रवा घेतलेला आहे तोही थोडासा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण याचा डो बनवणार तो एकदम स्मूथ बनेल. इकडे तुम्ही बघू शकता की मी रवाही बारीक करून घेतलेला आहे. इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला होता आणि त्यामध्ये घेतलेला आहे 2 ते 3 चमचे तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये घातलेली आहे मोहरी, जिरे आणि हिरवी मिरची. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या तिखटानुसार घेऊ शकता. मी इथे एक घेतलेली आहे, तुम्ही तुम्हाला हवी तेवढी 2-3 यामध्ये घालू शकता. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे तीळ. हे सगळं आपल्याला तेलामध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे, तर 1 वाटी रव्यासाठी आपल्याला त्याच वाटीने 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता पाणी घातल्यानंतर हे सर्व एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याला आता उकळी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता पाणी उकळलेलं आहे. तर पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे बटाटा. बटाटाही यामध्ये थोडासा मिक्स करून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये घालायचा आहे चवीनुसार मीठ आणि रेड चिली फ्लेक्स. हेही तुम्ही तुमच्या तिखटानुसार कमी जास्त इथे वापरू शकता. आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचे आहे खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्याला झाकण ठेवून 1 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे जो बटाटा आहे तो थोडासा शिजेल आणि मऊ होईल. तर इकडे बघू शकता बटाटा शिजलेला आहे आणि त्यानंतर मी त्यामध्ये घातलेला आहे रवा.
तर आता आपल्याला जेव्हा यामध्ये आपण रवा घालणार आहोत तर त्यावेळेस गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि रवा घातल्यानंतर ते असं स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि रवा घातला की कसं गुठळ्या होतात, तर त्या गुठळ्या आपल्याला होऊ द्यायच्या नाही आहेत, त्या व्यवस्थित अशा मोडून घ्यायच्या आहेत. आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. आणि इकडे बघू शकता जसं जसं रवा शिजेल तसं तसं ते मिश्रण आहे ते घट्ट होतं आणि ते एकजीव व्हायला लागतं. तर बघू शकता त्यानंतर थोडंसं तुम्ही त्यात तेल घालू शकता आणि परत एकदा ते मिक्स करून घ्यायचं आणि नंतर गॅस बंद करायचा आहे आणि त्याला झाकून ठेवायचं 5 ते 10 मिनिटासाठी. म्हणजे तो रवा आहे तो वाफेवरती शिजेलही आणि थोडंसं थंडही होईल. तर बघू शकता ते मस्त असं शिजलेलं आहे. आणि इथे आता मी एक ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे जेणेकरून ते मिश्रण आहे ते ताटाला चिकटू नये. तर बघू शकता अजूनही ते गरम आहे, तर मी थोडंसं त्याला पसरवून ठेवते म्हणजे ते थंड होईल. आपल्याला जास्त थंड होऊन द्यायचं नाही आहे, थोडंसं गरम गरमच याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तशाच पद्धतीने आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की मी कशा पद्धतीने ते मळून घेत आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे थोडं थोडं तेलही घेऊ शकता, म्हणजे ते हाताला चिकटणार नाही आणि ताटालाही चिकटणार नाही. 1 ते 2 वेळा तुम्ही इथे तेल घेऊन मस्त असा त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. बघू शकता की छान असा गोळा इथे तयार आहे. त्यानंतर याला गरम गरमच शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला हवं तर शेप देऊ शकता, वड्याही पाडू शकता किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही अशा प्रकारे गोल गोल गोळे बनवून घेऊ शकता. मी इथे जसं आपण गुलाबजाम बनवतो त्याच पद्धतीने मी याचे गोल गोल गोळे बनवून घेणार आहे किंवा तुम्हाला हवं तर तुम्ही इथे जसं आपण वडापावसाठी बनवतो तसं चपटही करून घेऊ शकता. तुम्हाला हवा तो शेप तुम्ही इथे देऊ शकता. आणि इकडे बघू शकता मस्त असे एकसारखे गोळे किंवा तुम्ही याला वडेही म्हणू शकता, तर बनवून तयार आहेत. मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल बघू शकता इकडे तापलेलं आहे. आता मी त्यामध्ये घालत आहे बनवलेले वडे, ते थोडेसे यामध्ये टाकून घ्यायचे. आणि इकडे बघू शकता की जोपर्यंत ते स्वतःचा कलर चेंज करत नाहीत तोपर्यंत आपल्याला त्याला हलवायचं नाही आहे. त्याचा ऑटोमॅटिक एक त्याच्यावरती क्रिस्पी लेअर येईल आणि त्यानंतर मग आपल्याला ते हलवायचे आहे. बघू शकता की थोडासा कलर चेंज झालेला आहे आणि ते छान असे वरती आलेले आहेत आणि सेपरेटही झालेले आहेत. तर आता आपल्याला असंच मीडियम गॅसवरती याला तळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही इकडे बघू शकता की त्याला छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि इकडे आपले वडे आहेत ते तळून तयार आहेत.
तर इकडे बघू शकता तुम्ही, हे जे वडे आहेत ते आपण टोमॅटो केचपसोबतही सर्व करू शकता किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबतही सर्व करू शकता. आणि मस्त अशी इथे आपली रव्याची आणि बटाट्याची नाश्त्याची recipe तयार आहे. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता वरून क्रिस्पी आणि आतमधून सॉफ्ट अशा नाश्त्याची recipe आहे ती तयार आहे. तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.